शेतकऱ्या बाबतीत काय दिलं या सरकारी मोदींनी बी? मोदींनी दिले दोन दोन टिकल्या आणि ते धान्य दिलं ती कितीत नेऊन खातेत काय कोण खातं?
विकास काय चाललाय हे बघा ना, विकास किती भारी चाललाय. झेंडे बिंडे एवढंच विकास चाललाय फक्त.
सांगा ना, सरकार काय करतं? लय मोदी चांगला, लय मोदी चांगला, दोन दोन टिकल्या दिल्या.
खासदारांनी कबूल केलं की 5 वर्षात मी साखळा योजना आणतो. 5 वर्षे उलटले तरी आमची साखळा योजनेचं काहीच काम झालं नाही. आता अशी परिस्थिती आहे गावामध्ये की अक्षरशः प्यायला पाहिजे की आम्ही की बहुसंख्येने आम्ही त्यावेळेला खासदार निवडून दिला, परंतु अक्षरशः खासदारने आमच्या हे जे तालुके आहेत इकडे डुकूनसुद्धा पाहिलेले नाही.
खरं पाहिलं तर हे तिन्ही पक्षाचं मिळून जो सरकार आहे, आता जर पाहिलं तर तिन्ही सरकारमध्ये वेगवेगळं मतांतर आपल्याला पाहायला मिळतं मंत्रिमंडळात, त्याच्यामुळं बराचसा विकास हा थांबला गेला आहे.
5 वर्षात तर जे निवडून गेले ते मी तर म्हणतो गावात कधी येऊन गेले नाही. इलेक्शनला आले त्याच्यानंतर परत आत्ताच सुरू झाले.
लोकसभेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. राजकीय पक्षांनी जरी तयारी केलेली असली तरी लोकांच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. सर, नेमकी आता लोकसभेची निवडणूक जवळ येते, काय नेमकं कोणत्या मुद्द्यावर तुम्ही लोकसभेला जे मतदान आहे तर ते करत असता, काय काय मुद्दे असतात?
तसं पाहिलं तर दर 5 वर्षांनी लोकशाहीमध्ये इलेक्शन होतच असतात. असा कुठला एखादा असा स्पेसिफिक मुद्दा नाही की दर 5 इलेक्शनच्या वेळेस तो पाहिजेच, असं काही नाही. 100% ग्रामीण भागातल्या अडचणी आणि ग्राउंड लेवलवर पाहिलं तर ज्यावेळेस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर पुढा राजकारण्यांच्या माध्यमातून विकास झाला, तेवढा ग्राउंड लेवलवर आजही माझ्या गावचा म्हणावा तेवढा विकास झालेला नाही.
मग काय विकास झाला पाहिजे असं वाटतं आणि जे काही झालं नाही ते काय आहे आणि जे आश्वासनं दिली जातात तर ती पूर्ण झाली आहेत का आणि अजून काय काय तुमच्या अपेक्षा आहेत की ज्या पूर्ण झाल्या नाही?
100% विकास झाला पाहिजे. प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक माणसाची तळमळ असते, कारण विकास झाला तर तो सर्वांगीण व्हावा ही प्रत्येकाची एक मानसिकता असते. परंतु झालंय काय, आज मी समजा मी व्यावसायिक म्हणून मी माझं खंत व्यक्त करतो. ज्यावेळेस मी माझा व्यवसाय सुरू केला तर मी 45,000 रुपयात माझं शॉप उभा केलं होतं. पण आज परिस्थिती अशी आहे की जे मोठमोठाले मॉल झाले तर ग्रामीण भागातला व्यवसाय टोटल हा खंडित झालेला आहे. कारण ग्रामीण भागातल्या व्यावसायिकांना जर लोन वगैरे हवा असेल तर तो बँकेत चकरा मारून थकून जातोय. परंतु मोठमोठे उद्योजक हे डीमार्ट म्हणा, असे मोठाले उद्योग टाकून छोटे छोटे व्यावसायिक आज 100% जरी राजकारणी म्हणत असले, जरी देशाचे पंतप्रधान म्हणत असलेत की माझा देश सुधारला आहे, परंतु अजून ग्रामीण भागातला व्यावसायिक आहे त्या स्थितीत आहे.
सर, जे काही सध्याचं राजकारण सुरू आहे, जे काही पक्ष फुटलेले आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पक्ष फुटीच्या संदर्भामध्ये एक विषय असा आहे की विकासात्मक दृष्टिकोन ज्या बाजूला असेल, कुठलाही लोकप्रतिनिधी ज्यावेळी निवडून जातो तर त्यावेळी त्याचं एकच म्हणणं असं असतं की बाबा मी ज्या मतदारसंघामधून निवडून आलेलो आहे त्या मतदारसंघामध्ये त्या लोकांना पुरेशा प्रमाणामध्ये निधी मिळाला पाहिजे. ज्या ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत किंवा लोकांनी त्याच्या इलेक्शनच्या वेळेला ज्या ज्या गोष्टींची मागणी केलेली तर ती ती केलेली मागणी ही त्याला 100% पूर्ण करता यावी याकरतानी मोठ्या प्रमाणामध्ये ज्या बाजूला विकासात्मक दृष्टिकोन आहे त्या बाजूने लोक गेलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे देशामध्ये काम करत असताना त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम केलेलं आहे.
मग ह्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी, नरेंद्र मोदी, हिंदुत्व, राम मंदिर, 370 या मुद्द्यांवर चर्चा झाली पाहिजे का?
हा 100% झाले पाहिजेत. कुठेतरी एखाद्या विशिष्ट समुदायाला पाठीशी घालून एखाद्या दुसऱ्या समुदायावरती अन्याय करणं हे पण चुकीचं आहे. आणि काँग्रेसने आत्तापर्यंत फक्त काही ठराविक समाजाच्या पाठीशी उभं राहण्यासाठीच त्यांचे जर आता स्टेटमेंट पाहिले तर ओपन ते सांगतात की आम्ही फक्त तुमच्यासाठीच आहोत. आणि काँग्रेसचा एक हेतू आहे की त्यांना शरिया कायदा लागू करायचा, संविधानाचं त्यांना काही घेणं देणं नाही. आणि नरेंद्रभाई मोदींनी ते मोडून काढलं आहे नाही का. मी एक म्हणजे हिंदुत्वावर तर 100% बोलन. जर आमचं हिंदुत्व आणि जर कोणाला याच्यावर प्रश्नचिन्ह होत असेल तर माझा एक प्रश्न आहे, जर तुम्हाला हिंदुत्वासाठी लढायचं नसेल तर मग भारतामध्ये सगळ्यांचे जर अधिकार असतील तर मग त्या टायमाला पाकिस्तान वेगळं करायची गरजच नव्हती ना. त्यांना एक विशिष्ट भाग भारताचा तोडून दिलाच होता. आता परत ते सांगायला लागलेत की आम्हाला परत तोडून पाहिजे. मग काँग्रेसने हे पाप केलेलं आहे, देशाचे तुकडे करण्याचं पाप काँग्रेसने केलेलं आहे आणि देश जोडवण्याचं काम नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे.
हॅलो,
तुम्ही जी काय आता lok sabha निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही मतदान करत आहात?
बोलतो. अच्छा, हे पहा, नगर जिल्ह्यामध्ये जे 13 तालुके आहेत त्यामध्ये नगर तालुका हा दुष्काळी तालुका आहे. नगर तालुक्याला आज 10 वर्ष झाले आम्ही आदबतोत साखळी योजना आणा आणि आमचं पाणी या गावाला द्या. मागचे 5 वर्ष गेले, खासदारांनी कबूल केलं की 5 वर्षात मी साखळी योजना आणतो. 5 वर्षे उलटले तरी आमची साखळी योजनेचं काहीच काम झालं नाही. आता अशी परिस्थिती आहे गावामध्ये की अक्षरशः प्यायला पाणी नाही आहे. आम्ही या ग्रामसभेमध्ये मी मुद्दा मांडला, ग्रामसभेला ग्रामसेवकला सांगितलं पहिला ठराव करा की टँकर चालू करा गावामध्ये. अशी ही परिस्थिती गावामध्ये आहे. तुम्ही जे येतात हे गावाची परिस्थिती काय, लोकांचं म्हणणं काय, हे राजकारण हे इथं गावामध्ये काय कारण नाही की कोणता पक्षाने हे केलं ते केलं, ते पुढारी कंपनी काम करतात. आपल्या गावामधली काय कंडिशन आहे ही तुम्हाला सांगणं हे त्याकरता तुम्ही खेडेगावांनी फिरतात. तर आमच्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न जो आहे तो अति बिकट असा प्रश्न आहे, तो सुटला पाहिजे. दुसरी गोष्ट की आत्ता जर तुम्हाला सांगितलं ह्या कंत्राटी पद्धतीचे जे कामं आहेत की सडका करायच्या त्या करायच्या. आमच्या इथं आता गुंडेगाव राळेगण असाच हा सडकेचं काम चालू आहे. अक्षरशः तुम्ही जर प्रत्यक्ष पाहिलं तर खडी टाकायची, त्याच्यावर थोडी माती टाकायची, मुरुम टाकायचा जे, आणि काही काही मधले 2-2 किलोमीटर रस्ता सोडून दिला. का दिला सोडून? तर तुमचे चांगला आहे रस्ता, याच्यावर खडी टाकायची काही जरूर नाही. म्हणजे अशी ही कंडिशन गावामध्ये चालू आहे, आमच्यामध्ये चालू. ते आम्हाला एकच म्हणायचे की आम्ही की बहुसंख्येने आम्ही त्यावेळेला खासदार निवडून दिला, परंतु अक्षरशः खासदारनी आमच्या हे जे तालुके आहेत इकडं डुकूनसुद्धा पाहिलेले नाही. आम्ही मतं देतो, खासदार निवडून देतो आपला गावचा विकास होण्याकरता, परंतु फक्त मतापुरते खासदार इकडे गुंडेगाव ह्या आमच्या नगर तालुक्याला येतात, पण प्रत्यक्षात कामाचा तपशील नाही. आत्ता सरपंचाने सांगितलं की गावामध्ये सडकेचं तुम्ही जर हिंडले गावामध्ये, इथं पहा हे चौक आहे, या चौकातली रस्ता पहा काय कंडिशन झालेली आहे. हा जो निधी येतो अमुक येतो, गावातले कामं होत नाहीत. मग तुम्ही एक विचार करा, गावचा जर विकास करायचा असेल आमदार खासदारनी लक्ष द्यायला पाहिजे. आमच्या मतावर आमदार निवडून येतात, खासदार निवडून येतात आणि प्रत्यक्ष निवडून आल्यानंतर कोणी आमच्याकडे डुकून पाहत नाही. आमच्या नगर तालुक्याचं विभाजन झालं, आम्हाला नगर तालुक्याला पहिला आमदार होता, पण आमचे तुकडे झाले नगर तालुक्याचे चार तालुक्यात ते विभागले गेले आणि त्यामुळं आमच्याकडं आम्हाला श्रीगोंदे तालुक्यातला माणूस निवडून द्यावा लागतो, नगर तालुक्याकडं कोणी लक्षच देत नाही. म्हणजे आमची खळखळी आहे ह्या इलेक्शनमध्ये आमच्या गावचा विकास, आमच्या नगर तालुक्याचा विकास जो करील त्याला आम्ही मतं देऊन निवडून आणू. आम्हाला पक्षापेक्षा काम करणारा माणूस पाहिजे. कोण काम करीन आपल्या याचं की भाजपलाच मतं द्या आणि राष्ट्रवादीलाच द्या, आमचं म्हणणं नाही. जो माणूस उभा राहीन इकडं तो खरोखर जर या आपल्या तालुक्याचं, आमच्या तालुक्याचं जर काळजी घेणार असेल, आम्ही पक्ष पाहणार नाही, त्यालाच आम्ही निवडून आणणार, एवढीच आमची इच्छा आहे.
मग गेल्या मागच्या 5 वर्षात काही त्रास झाला का?
काय त्रास झालाच नाही, कामच झाले नाहीत मधल्या 5 वर्षात.
आणि झाला असेल तर काय झाला? कामच झाले नाही तर मग त्रास होतो का नाही होत?
आता ऐका ना, मग आता प्यायला पाणी नाही. आज जर आमची साखळी योजना आली असती, घोसपुरी योजना चालू झालेली आहे, पाणीच प्यायला नाही. आज तुम्ही विचार करा की आम्हाला टँकरची जरूर आहे, त्रास आहे का नाही आम्हाला? आमचे एक तर प्यायला पाणी नाही, जनावरांनी काय करायचं? आता एवढी कंडिशन आमच्या या गावाची आहे. तेव्हा खासदारनी आमदारनी आमचा हा दुष्काळग्रस्त जो गाव आहे नगर तालुक्यातला, त्याच्याकडे सर्व गावाकडे त्यांनी लक्ष द्यावं, हीच आमची सवळाची इच्छा आहे.
कोण आहे खासदार?
खासदार विखे, सुजय विखे. हा,
मग त्यांनी जे काही काम केलं जिल्ह्यामध्ये त्याच्यावर समाधानी आहात का नाही?
जिल्ह्यात आम्हालाच झालं नाही तर दुसऱ्या तालुक्याचं काय करायचं? दुसऱ्या तालुक्याचं आमच्याच गावात जर काही काम नाही तर आम्ही समाधानी कसे काय राहू? दुसऱ्या तालुक्याचे जे केले असले कामं ते तालुके समाधानी राहतात, पण आमच्या तालुक्यात आम्ही निवडून दिलं, आमच्या तालुक्यात जर त्यांनी कामच केलं नाही तर आम्ही समाधानी कसे?
एकंदर जे काही जिल्ह्यामध्ये कामं झालेले आहेत खासदारांच्या मार्फत, काय काय कामं झालेत आणि अजून काय काय व्हायला पाहिजे?
खासदाराच्या मार्फत मी एक साखळी सर्वे झालेला आहे 32 गावासाठी पाणी पुरवठ्याचा. ते सर्वे एकदम व्यवस्थित झालं. निळवंडे धरणातून पाणी आणायचे आपल्याला 32 गावांना ग्रामीण भागात सगळं तिथे ते मी सर्वे पाहिला, ते त्या सर्वेबद्दल एकदम आनंदी आहे. आणि तालुक्याच्या बाजूने ही साखळी योजना होणं ही खूप गरजेची आहे, कारण का आपल्याला ही योजना 32 गावांना, आमचे असे 32 गाव आहेत ते डोंगरात आहेत सगळी, आणि ह्या गावांना खूप पिण्याची पाण्याची सगळ्याची टंचाई असते. त्याच्यामुळे ही योजना खासदार साहेबांनी जर केली तर इथून भविष्य काळात खासदार हा सुजयदादा विखेच होते हे ग्वाही देतो मी. कारण का आम्हाला त्यांनी सांगितलं ह्या महिन्यात हे काम आपलं पूर्ण कर, आपलं एक आत्ता चालू या महिन्यात काम आपलं सर्वेला मंजुरी भेटून काम चालू होईल अशी ग्वाही दिलेली आहे. पण आता त्यांच्या शब्दाला किती यश येतं आहे ते आम्हाला काय आता एवढं सांगता येणार नाही, पण 100% 32 गावांना पाणी आणण्याची त्यांनी शब्दही दिलेला आहे.
मागच्या 5 वर्षात दिला होता.
दादा, मागच्या 5 वर्षामध्ये काय काय कामं झाली आणि अजून कोणते मुद्द्यावर कामं झाली पाहिजे असं वाटतं?
मी महादेव काशीनाथ चौधरी बोलतोय. मागल्या 5 वर्षामध्ये जी कामं झाली त्या अपेक्षा एवढे कामं झालेले नाही, पण आता होणाऱ्या कामाची अपेक्षा करूनच आम्ही पुढचं वाटचाल चालू ठेवतो.
काय काय कामं झाली पाहिजे?
मागच्यापर्यंत थोडेफार झाले किरकोळ मारकोळ, आपले कुठं पाझर तलावाची ही भरलं, पुनर्भरण केलं, कुठं वाकडे असे थोडाफार रस्ते कुठं सुरू केले, कुठे नाही केले. गुरुजी सांगितले त्या पद्धतीने आता रस्ता केला, अर्धा अर्धा नाही केला. आमच्या दुधावर अनुदान देतो म्हणून ते अजून अनुदान नाही आम्हाला. 5 रुपये अनुदान देतो म्हणले, त्याचे भाऊ अजून दुग्ध विकास मंत्री असताना आम्हाला मदत नाही केली. जर हे आमचे सारे कामे केले तर आम्ही खासदाराला मदत भरपूर करू.
ज्या पद्धतीने आता लोकसभेची निवडणूक येते, नेमकी काय काय कोणते कोणते मुद्दे आहेत ज्यावर तुम्ही मतदान करणार?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा युवकांचा आहे की युवकांना नोकरी आणि ज्या संध्या उपलब्ध व्हायला पाहिजे तेवढ्या अजून संध्या उपलब्ध नाहीत. ग्रामीण भागातला अनेक तरुण असा आहे की त्याला नोकरी मिळत नाही आणि नोकरी न मिळाल्यामुळे अनेक तरुणांचं आयुष्य हे बरबादीकडे चाललं आहे. तर शासनाने पण एक ठोस भूमिका घेतली पाहिजे की जेवढ्या जेवढ्या तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. आता इंडस्ट्रियल एरिया मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे, पण आज बी आपण म्हणतो की 70% भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाव्या, पण अजूनही 70% भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळत नाही. तर त्या नोकऱ्या भूमिपुत्रांना मिळावा. शासनाने जेवढं ग्रामीण भागातल्या युवकांसाठी काही करता येईल का? अनेक योजना मोदी सरकारने युवकांसाठी आणल्या, पण त्या आज ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्या नाहीत. ह्या योजना तरुणांच्या योजना किंवा महिलांच्या असतील, बाकीच्या इतर घटकांच्या असतील, ह्या योजना सामान्यपर्यंत पोहोचण्याची खूप मोठी गरज आहे.
सध्या जे काय सरकार आहे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, ह्या सरकारबाबत तुमचं काय मत आहे?
खरं पाहिलं तर हे तिन्ही पक्षाचं मिळून जो सरकार आहे, आता जर पाहिलं तर तिन्ही सरकारमध्ये वेगवेगळं मतांतर आपल्याला पाहायला मिळतं मंत्रिमंडळात, त्याच्यामुळं बराचसा विकास हा थांबला गेला आहे. तिन्ही पक्षाचं सरकार असल्यामुळं तिन्ही वेगवेगळे विचार असल्यामुळे कुठेतरी प्रगती थांबली असं तरी माझ्या निदर्शनात येत आहे.
दादा, महाराष्ट्रामध्ये जे काय मागच्या काही कालावधीमध्ये जी काय पक्षांतर फुटी झाली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि उद्धव ठाकरे, शरद पवार एकीकडे आहेत, दुसरीकडे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, याबाबत काय वाटतं की कोणता पक्ष भारी ठरेल येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत?
माझ्या मताने तर उद्धव ठाकरे त्यांचंच व्यवस्थित होतं. हे दोन्ही तिन्ही हे मतं यांच्या काय व्यवस्थित दिसत नाही.
मग कोण कोण भारी पडेल, शरद पवार, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार?
ते झाल्यानंतर कळलं ना.
नाही नाही, भारी हेच पडते, पण माझ्या मताने ते हे आले पाहिजेत, उद्धव ठाकरे वगैरे झालं पाहिजे.
एकंदर जे काय पक्ष फुटी झाली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पक्षीफुटीबद्दल तर मी म्हणतो ते फुटार पद्धतीचं तर आपल्याला राजकारण बरोबर वाटत नाही, कारण निवडून आले त्यांनी 5 वर्ष कमीत कमी राजकारण केला पाहिजे असं मला वाटतं.
मग गेल्या 5 वर्षात काही त्रास झाला का? आणि झाला असेल तर काय झाला आहे?
5 वर्षात तर जे निवडून गेले ते मी तर म्हणतो गावात कधी येऊन गेले नाही. इलेक्शनला आले त्याच्यानंतर परत आत्ताच सुरू झाले,
मग काय काय विकास झाला की मग आता काय काहीच झाले नाही?
कामं काहीच झाले नाही, काहीच कामं झालेली नाही 5 वर्ष.
नेमकं आता lok sabha आहे, तुम्ही कोणत्या मुद्द्यावर मतदान जे आहे ते करत असता?
ते आता बघू आता त्या टायमाला काय करायचं काय नाही. आधीच बोलून काय फायदा आहे?
नाही, पण मुद्दे तर असतील ना काहीतरी की हे कामं झाले पाहिजे.
हां, मुद्दे काय नाही, ते मुद्दे कुणीच काही करीत नाही. ते फक्त असतं ती आले का हम याव करेंगे हम त्याव करेंगे, बेटा मग मिरचीच काळ्याव.
म्हणजे आता म्हणजे विकास झालाच नाही.
हे चालू आहे. विकास काय चाललाय हे बघा ना, विकास किती भारी चाललाय. झेंडे बिंडे एवढंच विकास चाललाय फक्त.
शेतकऱ्याला काही देत नाही. शेतकऱ्याला त्याला माल आला, आत्ता पिकलाय आमच्याजवळ माल, काय भाव दिला आत्ता? कांदे जळून दे, कांदे तर मेले, पण दुसरं पिकाला काय दिलंय सरकारनी? काय दिलं? तुरीला कापसाला तर मेलो आम्ही, तुरीला पीक उरची बरा भाव दिला, कशाला भाव दिला सांगा ना? शेतकऱ्या बाबतीत काय दिलं या सरकारी मोदींनी बी? मोदींनी दिले दोन दोन टिकल्या आणि ते धान्य दिलं ती कितीत नेऊन खातेत. काय कोण खातं?
मग या निवडणुकीत कोणत्या मुद्द्यावर मतदान?
नाही नाही, आम्ही मुद्द्याला ज्याला मत द्या त्याला देणार, आम्ही बांधून नाही कोणाला.
पण नेमकं कोणत्या मुद्द्यावर, म्हणजे तुमचा शेतकऱ्याला भाव
आमचा मुद्दे शेतकऱ्याला का देत नाही काही?
हमी भाऊ नाही कांद्याला म्हणाला 10-10चा बाजार.
अरे लावले 14,000 रुपये एकरानी, रोप घेतलं 14,000नी. हो सांगा ना, सरकार काय करतं? लय मोदी चांगला, लय मोदी चांगला, दोन दोन टिकले दिल्या, त्या संध्याकाळीच उडून जात्यात. बंद कर ना, संध्याकाळी उडून जात्यात. मोदीने बी विचार करा, जो खरा शेतकरी आहे त्यालाच द्यावा.
मग सरकारने काय केलं पाहिजे?
ह्या बा योग्यशीर भाव दिला पाहिजे, योग्यशीर कामही केले पाहिजे. ते देतो का मधले खात्यात ही माहीत नाही आम्हाला. आमचं पट्ट बोललं अडाण्याचं. सांगा ना तुम्ही, शेतकरी काय दिलं? आत्ता माल पिकला, आत्ता भावच मारला सगळा. काय शेतकऱ्याला सांगा तुम्ही.
मग आता महाराष्ट्रामध्ये जे काय पक्षांतर फुटी झाली त्याबद्दल काय वाटतं?
ते होणार, फुटीच होणार आहेत, फुटी होणार, 100% होणार.
मोदीचे 2000 भेटले.
मी म्हणलंय मोदीचे दोन दोन टिकले देतात.
आपण इथून मागे दिलं का 50 वर्षात कोणी काय?
हा मग काय ते नका गप्पा आणू तुम्ही, तुम्ही गप्पा
मग तुम्ही घेऊ नका ना ते.
अशा पद्धतीची ज्या आहे तर त्या लोकांच्या भावना ज्या आहेत तर त्या समोर येत आहेत.
नका आणू.
रोहित वाळके, Mumbai Tak,
बोलून द्या ना त्यांना, तेच म्हणतोय ना.
ग्रामसभेत घोळ तेच झालाय.
ahmednagar.